एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक. एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक. घोड्यावरती रान फिरती, घोड्यावरती रान फिरती, डोंगरकडे सहज चढे, डोंगरकडे सहज चढे. तलवार हातीबाई करी लखलख, तलवार हातीबाई करी लखलख. जिजाऊ शिकते भाला फेक, एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक. तू बाई फू, तू बाई तू, फू बाई फू, तू बाई तू. हाताला धर गर गर गर, हाताला धर गर गर गर. मार गिरकी बाई भुईला टेक, मार गिरकी बाई भुईला टेक. जिजाऊ शिकते भाला फेक, एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक, एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक. डाव मांडला डाव भांडला, डाव मांडला डाव भांडला, डाव जितला घाव लिपला, डाव जितला घाव लिपला. बाजू घेतली बाई मनात नेक, बाजू घेतली बाई मनात नेक. जिजाऊ शिकते भाला फेक, एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक, एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक. लाडीचे लाड पुरवा ग, लाडीचे लाड पुरवा ग, हातात चुडा हिरवा ग, लाडीचे लाड पुरवा ग, हातात चुडा हिरवा ग. पायान भरल्या मापाला ठेच, पायान भरल्या मापाला ठेच. जिजाऊ शिकते भाला फेक, एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक, एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक, जिजाऊ शिकते भाला फेक, जिजाऊ शिकते भाला फेक. अशा पद्धतीनं जिजामाता लहानपणी काय करत होत्या असं सुंदर वर्णन कवी इंद्रजित भालेराव यांनी आपल्या कवितेतून या ठिकाणी केलेलं आहे. धन्यवाद.